कुठशी मारलं शिळीने? दाखव दाखव. तिथं मारलं का?
हं.
कोणच्या शिळीने मारलं?
त्या बारकीने.
कोणच्या बारकीने? दाखव मला. चल चल, हात लावून दाखव तिला.
त्या बारकीने.
चल चल चल. कोणच्या शिळीने मारलं?
इनी.
तिने मारलं का?
हा, इनी.
तिला हाणायचं ना तू दगडानी?
हाण हाणलं.
हाणलं ना दगडानी?
हं.
अं, रक्त निघलं का तुझ्या डोक्याचं?
हा.
कुठे दाखव मला, दाखव बरं. दवाखान्यात नाही गेली मग तू?
उहुं.
नाही ना गेली?
उहुं.
आजपासून शिळीकडे जायचं नाही. हा, शिळीपाशी जायचं नाही आजपासून.
नाहीतर कसलं औषध आणायचं, इथं लावायचं.
हां. हा, आता औषध आणावं लागणार आपल्याला, शिरूरला जावं लागणार औषध आणायला. त्या शिळीला इकूनच टाकू आपण. हा,
एकट्याला जाऊ.
बरं का?
आणि एक आणि एक त्याला तिकडं अं, तिला चिकन टाकायचं.
तिला इकून टाकायचं, तिचं मटानच करायचं तिचं.
हा. हा, मग नाही करायचं.
हा, उरफाटी टांगायची, रायमोहाला द्यायची, इकून टाकायची.
हा. आणि कुठं खायची?
उरफाटी टांगायची, मटणच करून टाकायचं तिचं.
ऊस पत्नी नाही.
हम्म.
अशी.
सुईची का?
अशी पाडून.
हा.
अशी अशी पाडून.
हा, खाली पाडून बोकडासारखी कापायची है का नाही?
अं, मांडीव घ्यायची तिला.
तुला मारलं तिने है ना?
हा.
तर ती पाणी पिती आता, आई तर पाणी पिती है का नाही?
हा.
तिला कशाला पाणी पाजती र? होय र?
हा, आता बघ ती पिती ती. ती बघ ती पिती पाणी मम्मी.
समृद्धी, दुखत नाही ना मारलेला आता?
आता नाही.
नाही ना दुखत?
हं?
तिच्यापाशी जात जाऊ नको. हा.
नाही दुखत आता.
हा, आज कुठे जायचं समृद्धी तुला?
केलं नाही.
इथंच राहायचं ना?
हं.
का शिरूरला जायचं? हं?
जायचं.
जायचं ना?
हं.